कोणता विषय शिकवते मग? कार्यानुभव. मग कार्यानुभव मध्ये आज आपण काय शिकणार आहेत? माझा आहार. माझा आहार. मग बघा, आहार कोण कोणता घ्यायचा? रोज आपण भाज्या खाल्ल्या पाहिजे. खाल्ल्या पाहिजे की नाही? सर्व प्रकारच्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. मग भाज्या खाल्ल्या म्हणजे आपला आहार झाला का? नाही. त्याबरोबर आपण फळं सुद्धा खाल्ली पाहिजे. मग कोणकोणती फळं असतात बरं, सांगा बरं.
केळी,
केळी, अजून सफरचंद, अजून द्राक्षे.
द्राक्षे,
मग हे फळं सुद्धा आपण खाल्ले पाहिजे. मग आहारासोबत बघा कोणकोणत्या भाज्या खाल्ल्या पाहिजे आपण, सांगा तुम्ही कोणकोणत्या भाज्या खातात? मटकी, अजून फ्लावर, हा त्याच्यानंतर हा हा वांग्याची भाजी, अजून उसळ खाल्ली पाहिजे. त्याच्यानंतर वरण भात खाल्ला पाहिजे, पोळी भाकरी खाल्ली पाहिजे. त्याच्यानंतर दूध.